एक करिश्मा आहे मित्रांनो सोनीची, बघू शकता. 8 महिन्याची वेलेली म्हैस आहे. बाजू वाटते संतोष जरा. एक टाइमवरच घेतलेली मित्रांनो दुधाला. 5 महिन्याची गाभण आहे आणि आता किती दूध आहे म्हशीची आजची पोझिशन सुद्धा बघू शकता. ताज्या म्हशीसारखी पोझिशन आहे मित्रांनो, कासाची साईज वगैरे. आणि करिश्मा 8 महिन्याची झालेली आहे, व्यवस्थित सांभाळलेली आहे. अजून दूध पिती तिच्या आईला. इसको ये साईड हटा देना जरा. हा व्हिडिओ दाखवायचा पर्पज हाच आहे मित्रांनो की लॉंग लाईफ पण मुर्रा म्हशी दूध देत्या चांगल्या, भरपूर दिवस झालं, साधारणतः 8 महिन्यापर्यंत ही चांगलं म्हैस दूध देते, 5 महिन्याची प्रेग्नेंट पण आहे. व्हिडिओचा हाच पर्पज आहे मित्रांनो. ही एकच महिना 2 महिने म्हैस सोडायला लागते, त्याच्यामुळे आपण तिचं दूध आता बंद करणार आहेत लवकरच. कास जाळत नाही, मोठी कासाची म्हैस आहे. लेके जा. आता एक टाइमवर घेतली मित्रांनो, एक टाइम एक महिना दूध काढायचं आणि त्याच्यानंतर परत बंद करता करता पण टाइम जातो, त्याच्यामुळे हिला दुधावरून कमी घेतली. बघू शकता करिश्मा तुम्हाला नंतर दाखवतो, अजून सुद्धा दूध पिते. हे बघू शकता म्हशीची कासाची साईज वगैरे आणि ही क्वालिटी. आजही म्हशीचा रुबाब बघा, ताजी म्हशीला फेल आहे. चांगले ब्रीडिंग करणं, चांगले म्हशी तयार करणं हा पर्पज आहे मित्रांनो. ब्रीडिंगवर तुम्ही लक्ष द्या, ब्रीडिंग केलं तरच तुमचा फायदा आहे. तुमच्याकडे चांगलं नसल तयार होईल. म्हशीची सिस्टम बघू शकता मित्रांनो खालून तुम्ही. बजरंगी लिजवाना, बजरंगी बुल आहे, चॅम्पियन बुल आहे हरियाणाचा. त्यांनी प्रेग्नेंट आहे म्हैस, कंप्लीट 5 महिने झालेत, 6 आणि 7 2 महिन्यापर्यंत तिला कुठल्याही परिस्थितीत आपल्याला आठवायची, कारण की लॉंग लाईफ दूध देते, त्याच्यामुळे तब्येत तिची डाऊनच राहते, जास्त तयार होत नाही, पण बरी आहे तब्येत तेवढ्या दुधाच्या प्रमाणे. त्याच्यामुळे 2 महिन्यात आठवायची. त्याच्यामुळे आता एक टाइमवर घेतलेली 4-5 दिवसापासून म्हैस, संध्याकाळी एकच टाइम दूध काढतो. बादली दिखा देत, हे बघा खाली बादली बघू शकता नाही का, कासाची साईज, धार वगैरे अतिशय सुंदर क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. कंप्लीट 25 ऑगस्ट 2023 ला म्हैस वेलेली आहे, म्हणजे 8 महिने कंप्लीट आहेत म्हशीला. 8 महिन्यात 5 महिन्याची प्रेग्नेंट आणि 10 लिटरच्या आसपास दूध आहे म्हशीला आत्ता बी. आणि 10 लिटरवरच जर 2 टायमाची बंद नसती केली ना तर दूध कमी होत नाही, पण तिला आता आपण एक टायमावर घेतली. त्याचं कारण असं आहे की एवढ्या म्हशीची मोठी कास जळली पाहिजे. ज्यावेळेस म्हैस आपण ड्राय करतो त्यावेळेस कास एकदम पोळी झाली पाहिजे, तरच ती म्हैस पुढच्या त्याला चांगला परफॉर्मन्स देते. त्याच्यामुळं कास एकदम जळली पाहिजे आणि ती कास जळण्यासाठी एक टायमावर 1 महिना काढायची, नंतर 1-2 दिवसाआड 2 दिवसाआड करून तिला सोडवायची. बऱ्याच शेतकरी बंधूंचे फोन येतात मित्रांनो की लॉंग टाइमच दूध देतात का, किती दूध देतात, धंदा नवीन करायचा आहे, परवडेल का? तर हा धंदा नक्की परवडतो, 100% परवडतो. कुठे याच्यामध्ये काय नाही, फक्त तुमचं ब्रीडिंग म्हणजे सिलेक्शन चांगलं पाहिजे, खरेदी विक्रीमध्ये तुम्ही फसवणूक नाही झाली पाहिजे. ह्या 2-3 गोष्टी आहेत. आणि चांगल्या जनावरांची निवड करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, तर तुमचा धंदा सक्सेस आहे. तुम्ही जनावरं जर खरेदी करताना जर चुकीचे आले किंवा खरेदी करताना जर व्यवस्थित जनावरं नाही भेटले तर निश्चित तुम्हाला हा धंदा परवडणार नाही. अडीच पाठीमागच्या याताला 2.5 वर्ष म्हैस ड्राय होती, खाली होती मित्रांनो, पूर्ण पळली नव्हती, पिशवीला इन्फेक्शन झालं होतं, पण कुठल्याही परिस्थितीत आपण विकायचा विचार म्हशीमध्ये आणला नाही. आणि 5 वर्ष जरी फळली नसती तरी आपण ठेवली असती मित्रांनो, कारण चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. त्याच्यामुळे चांगल्या म्हशी असतील तर तुम्ही त्यांच्यावर प्रयत्न करा मित्रांनो, गाभण निश्चित राहतात. लगेच घाई करून लगेच कुठंतरी इकडे तिकडे देऊ नका, त्यांच्यावर थोडा प्रयोग करा, अभ्यास करा, डॉक्टरांना दाखवा, ट्राय करा, निश्चित म्हशी गाभण राहतात. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी मिळणं मुश्किल आहे. आता हिच्या रेडीसाठी मला बऱ्याच तरुणांचे फोन आलते, साहेब सोनीची रेडी भेटेल का? मित्र 8 महिन्यापर्यंत आपण साधारणतः 2-2 लिटर दूध धरा, 2.5-2.5 लिटर सकाळ, 2.5 लिटर संध्याकाळी खर्च होतो. त्याच्यामुळे अशा वस्तू शक्यतो तुम्ही घरी तयार करा. कमी पैशामध्ये किंवा हे कमी पैशात विकायला हे परवडतच नाही, आणि परवडले तरी पण आपल्याकडे परत ब्रीडिंग होणार नाही, चांगले वस्तू तयार होणार नाही. त्याच्यामुळं डायरेक्ट घेण्यापेक्षा तुम्ही चांगल्या सिमेंटचा वापर करा. जर कोणाकडे हरियाणाचा चांगला रेकॉर्डेड बुल असेल, तिथालची माहिती असेल तरी तुम्ही वापरू शकता. पण मुर्रा मशीनवर जोर द्या मित्रांनो, नक्कीच तुम्हाला पुढे घेऊन जातील म्हशी, फायदा होईल. कारण की मुर्राला तोड नाही मित्रांनो. बरेच शेतकरी बंधू म्हणतात मुर्रा म्हैस जास्त दिवस दूध देत नाही, गाभण राहून किती दिवस दूध देतील? तर बघू शकता हे समोर उदाहरण आहे आपल्या 5 महिन्याची चेक पास आणि आत्ताचं दूध, आणि वेलेले 8 महिने झाले, 3 महिन्यानंतर लागवड केली होती. येणारा बच्चा सुद्धा हिचा खूप सुंदर असणार आहे, कारण की बजरंगी लिजवाना बुल एकदम रेकॉर्डेड बुल आहे, टॉपचा बुल आहे. त्याचा रेडी होईल का रेडा होईल, जे बी होईल ते चांगलंच बनवणार आपण. प्रोजनी ह्या म्हशीची वाढवण्याचा प्रयत्न आहे मित्रांनो. खूप सुंदर क्वालिटीची म्हैस आहे, कास वगैरे, आणि कुठेही तकलीफ नाही. किंवा काही म्हशी खोडीला असतात, बादबट्टा उड्या हाणतात मध्ये मध्ये, आधी तसं उडी हाणण्याचं वगैरे काहीच प्रॉब्लेम नाही म्हशीचा. दूध लाईनची म्हैस आहे मित्रांनो. धार वगैरे बघू शकता तुम्ही किती मोठी धार आहे, एकदम नळासारखीच धार आहे तिची. तेच म्हशी चांगलं दूध रेकॉर्ड करू शकतात. आयऱ्या गायऱ्या म्हशींचं काम नाही मित्रांनो. नसा वगैरे तिच्या कासव पण चांगल्या आहेत आणि जर्सी गाईसारखीच कास आहे तिची.
ह्या पर्पजनेच तुम्ही म्हशीचा धंदा करा मित्रांनो. बरेच फोन येतात मध्ये मध्ये, किती दिवस दूध देतील, तर तुम्ही व्हिडिओ बघत चला मित्रांनो, याच्यातून सुद्धा अनुभव शिकण्यासाठी भेटतो. 5-7 महिन्याची वेलेली, 5 महिन्याची गाभण तरी पण दूध देते. त्याच्यामुळं पण तुम्हाला जर कोणी डुप्लिकेट मुर्रा देत असेल मुर्राच्या नावाखाली, तर ती म्हैस तेवढे दिवस दूध देऊ शकत नाही, ही निश्चित खरी गोष्ट आहे. बघू शकता पुढच्या 2 सडाचं दूध, फेस जरूर आहे म्हशी, फेसाचं प्रमाण चांगलं आहे, दूध दार वगैरे फास्ट असल्यामुळे. सर मागे खुराकासाठी थोडी मागं पुढं करते सर. बरेच आता हे बघा, हिचे शिंग थोडे कोचर टाईप आहेत, म्हणजे असे एकदमच रिंग असे नाही आहेत, पण ही पण तुफान मुर्रा आहे. त्याच्यामुळे तुम्ही लगेच कोणी एकदम रिंग शिंगडी गुजरातची बी असेल तरी तिला मुर्रा होत नाही मित्र, तिच्या DNA मध्ये मुर्रा असावं लागते. हिची रेडी पण तुम्हाला नंतर दाखवतो, एकदम एक्सलंट क्वालिटीची रेडी झालेली आहे. आपलाच घरचा सिकंदर, त्याची रेडी आहे मित्रांनो. त्याच्या पण एक साधारणतः 8-9 रेड्या आल्यात हरी शेटकडे, आपल्याकडच्या 3-4 रेड्या आहेत. तर चांगले प्रोजनी टेस्ट, चांगल्या प्रोजनीवर काम करा मित्रांनो, नक्कीच तुमच्याही घरी चांगल्या म्हशी तयार होतील. हा दाखवण्याचा हाच पर्पज आहे. बऱ्याच दिवस झाला मी बोललो दाखवल दाखवल की म्हैस, पण मला पण वेळेच्या ज्या अभावी नाही दाखवली, पण आज योग आले तिचे. पावर एवढी म्हशीला की अजून सुद्धा बघू शकता एक टाइम आवश्यक, पण सर छोड दे जरा सांगतो थोडासा पीछे का. हे बघा सर, जर सोडलं तर धार लागते, निकाल निकाल. ह्याचाच अर्थ असा आहे की दूध लाईनच्या म्हशी असल्या ना तर तुमचा फायदाच फायदा आहे. एक जरी म्हैस असेल तर तुम्ही दूध लाईनची म्हशी भरपूर तयार करू शकता, एकाच म्हशीपासून चांगलं ब्रीड तयार करू शकतात. हा, हिची रेडी वगैरे विक्रीसाठी नाहीये मित्रांनो, कारण हिची पण आपल्याला प्रोजनी चांगली तयार करायची आणि तेवढी किंमत भेटत नाही आपण जी सांभाळलेली असती, जेवढी मेहनत घेतलेली असती. आणि शेतकऱ्याला चांगले पैसे भेटले पाहिजे त्यांच्या मेहनतीचे, मी तर त्याच्याशी सहमत आहे. कारण की कोणताही शेतकरी असू दे, मी त्याला पैसे भेटणं गरजेचं असतं मित्र. त्याच्यामुळं हे बघू शकते, हे बाल दिले संतोष भाई सिलेगी वगैरे वगैरे. तर हे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला दूध मोजून सुद्धा दाखवतो. एकच टाइम दुधावर आणलेली आहे, 2 टाइम नाहीये. परत म्हणणार असं नाही तसं नाही. हा फक्त एक रेफरन्स म्हशीच्या दूध तयार करायची क्षमता दाखवण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आहे मित्रांनो. 5 महिन्याची प्रेग्नेंट आणि दूध देऊ शकते म्हैस, ह्याच बेससाठी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतोय. परत काही शंका कुशंका निर्माण करायचं काही प्रश्न नाहीये, किंवा म्हैस आपल्याला विक्रीसाठी नाहीये किंवा काही नाही, पण आपल्याला जो अनुभव आलाय, ज्या म्हशीचा रिझल्ट भेटलाय ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतोय. हे बालडीले संतोष, फेस जास्त नाही, रख इधर रख इधर, हा, रख रख इधर.
हा फक्त पर्पज याच्यासाठीच आहे मित्रांनो की आज बी म्हैस एवढं दूध देऊ शकते का. चांगल्या दूध लाईनची म्हैस आहे मित्रांनो. 45, 42, 43 मुंबईचं टेम्परेचर आहे. एवढ्या टेम्परेचरमध्ये एवढं दूध काढणं सोपी गोष्ट नसते. आणि हे फक्त दूध लाईनच्याच म्हशी करू शकतात, बिगर दूध लाईनच्या म्हशीला दूध निघू शकत नाही. त्याच्यामुळे चांगल्या दूध लाईनच्या म्हशी तुम्ही सांभाळा, तयार करा. महाराष्ट्रात सुद्धा चांगलं जर ब्रीडिंग केलं तर नक्की महाराष्ट्रात शेतकऱ्याच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी 20-20 लिटरच्या 18, 20, 15 च्या म्हशी तयार होतील. आणि अशा म्हशी तयार झाली तर तुम्हाला त्याच्यातून नक्की चांगला फायदा भेटेल. येली म्हैस 2-3 महिन्यात आटली, दूध दिलं कमी झालं, त्याचा काही मतलब नाही. आणि मी बरंच बघितलं म्हैसाना म्हशीमध्ये आणि मुर्रामध्ये फरक आहे. म्हैसाना म्हैस लागल्यावर कमी कमी होत जाते, तशी मुर्राचा रिझल्ट चांगला आहे लागल्यावर पण. त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या मित्रांनो. जर कोणाकडे चांगल्या म्हशी ब्रिडिंगच्या असतील तर तयार करा, चांगले सिमेंट्स वापरा. सगळ्यांनीच भारी किमतीच्या म्हशी विकत घेऊनच ब्रिडिंग करायची गरज नाही मित्रांनो. तुमच्या 10-12 लिटरच्या म्हशीपासून पण तुम्ही ब्रिडिंग करू शकता. फक्त सुरुवात करणं गरजेचं आहे. चांगली सुरुवात 2, दुसऱ्या तिसऱ्या पिढीला तुमच्याही घरी चांगली म्हैस तयार होईल. दोन ऑप्शननी ब्रिडिंग तयार होते मित्रांनो. एक तर जास्त पैसे खर्च करून, नाही तर एक तर कमी पैसे खर्च करून, फक्त त्याच्यात थोडा वेळ लागतो. पण काहीच हरकत नाही मित्रांनो, वेळ लागला तरी आपलं काम चालूच असतं. त्या वेळेमध्ये तुम्ही कमी पैशात पण ब्रिडिंग करू शकता. वेळ लागला तरी काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. एवढे भरमसाठ पैसा प्रत्येक शेतकऱ्याकडे अवेलेबल नसतो. आणि दूधधंदा जे शेतकरी करतात ते मध्यमवर्गीय शेतकरी असतात सगळे. लॉर्ड फॉकलँड लोकांचे थोडेच तबेले असतात मित्र. 99% लोक हे मध्यमवर्गीय आणि व्यवसाय म्हणून करतात. त्याच्यामुळे तुम्ही जास्त पैसे खर्च करा ब्रिडिंगसाठी असं माझं अजिबात म्हणणं नाही. तुम्ही कमी पैशात पण चांगली ब्रिडिंग करू शकतात नक्कीच. म्हैस खूप क्वालिटीची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्र, लॉंग टाइम जी म्हैस दूध देते तीच म्हैस एका वेतामध्ये जास्त दुधाची क्षमता दाखवू शकते. वेले की 1-2 महिने दूध दिलं आणि परत कमी जर आली तर ती म्हैस कधीच तेवढी दुधाची क्षमता दाखवू शकत नाही. त्याच्यामुळे लॉंग पिरियड जे जनावर दूध देतात त्यांनी नक्कीच चांगले असतात. थोडंफार दूध वेल्यानंतर कमी दिलं हरकत नाही, पण लॉंग पिरियड चालला पाहिजे तर ते तुम्हाला निश्चित त्याच्यापासून जास्त मिल्क, जास्त दूध एका वेतात भेटू शकतं. मोठ्या कासाची म्हैस आहे, त्याच्यामुळे तिचं दूध हे बघू शकता, कास एकदम पूर्ण खाली झालेलं आहे. संतोष काटे पर रख ये बाल्टी ले, काटे पर काटा ऑन कर, पहिले लाईट लागले अंदर.
हा रेफरन्स व्हिडिओ आहे मित्रांनो, तुम्हाला एक अंदाज आला पाहिजे. ले ले संतोष, बाहर ही ले काटा ले, उठा के ले बाहर, रख इधर नीचे रख, रख इधर, ऐसा कर ऐसा कर, जीरो कर जीरो, बाल्टी रुक रुक रुक, ये बाल्टी रख. 1786 बघा, जीरो डाल दे डाल दे, अरे बाल्टी, ये बाल्टी में डाल दे ना दूध, डाल दे इसमें. हे बघा झिरो आहे पूर्ण, डाल दे. हे दाखवायचं नव्हतं दूध आपल्याला याच्या आधी बी, पण आता बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की जास्त दिवस म्हशी दूध देत नाहीत. डाल दे ना, डाल दे ना पूरा. फिर से डाल, धीरे धीरे डाल दे, डाल बैठेगा डाल. हाँ डाल, थोड़ा डाल, नहीं बैठ, नहीं नीचे आएगा, डाल दे, धीरे धीरे डाल दे, डाल दे पूरा झाके, धीरे धीरे डाला. बघू शकता मित्रांनो, काटा पूर्ण बादली भरलेली फेस आहे. 10 किलो 292 ग्रॅम आहे, 94. रुक रुक रुक, हा 10 किलो 292 ग्रॅम मित्रांनो दूध आहे आजचं बी. निकाले संतोष. तर हाच पर्पज होता मित्रांनो आपल्याला दूध दाखवायचा तुम्हाला. व्हिडिओ जर आवड, उठाले उठाले, व्हिडिओ जर आवड असेल तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बंधूपर्यंत शेअर करा मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.